हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण या भागात खूप सुंदर असा छोटासा बटवा करणार आहे. बघा इतका गोड दिसतोय हा की मलाच खूप असं वाटतंय की वेगवेगळ्या रंगात खूप बनवावे आणि खूप द्यावे कोणाकोणाला, पण वेळेअभावी तसं करता येत नाही. ही याची बॅक साईड आहे, तर याची डायमीटर पाठीमागून जर तुम्ही बघितलीत तर ती चार सव्वा चार इंच आहे जवळपास, आणि हाईट बघाल तर ती वरपासून पाच इंच आहे जवळपास. तर इतकी इतका सुंदर हा बटवा तुम्हाला खूपच आवडेल नक्की करायला. त्याचा म्हणजे प हाईट आणि त्याची गोलाई जेवढी आहे ती ते इतकं प्रपोर्शन गोड वाटतं आहे की कोणालाही बघून पटकन करावा असं वाटेल. आणि ही फुलं ठसठशीत ती खूप सुंदर दिसतात आहे. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. संक्रांतीचं वाण म्हणून तुम्हाला कोणालाही देता येईल. अगदी मैत्रिणीला वाढदिवसाचं जरी दिलं तरी तिला खूप आनंद होईल, इतकं सुंदर आहे. लग्नात तुम्ही मॅचिंग साड्यांवर मॅचिंग बॅग्स करता तसं मॅचिंग बटवा करू शकता हा वेगवेगळ्या साड्यांवर. तर इतका छान बटवा करायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग पटकन पॅटर्न पाहू आपण याचं आणि करायला सुरुवात करू. पण त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि अजूनही हाईपचं बटन असेल तर नक्की दाबा, म्हणजे मग आपला व्हिडिओ खूप जणांना दिसेल. चला तर मग आपण पटकन पॅटर्न पाहूया. बटव्यासाठी आपण हे चार रंग घेत आहे आणि चारही आपल्या वर्धमानच्याच लोकरी आहेत सगळ्या. आणि सुई घेतली आहे थ्री पॉईंट फाईव्ह एम एमची. तर सुरुवात करू आपण या फिक्या फिक्का पिवळा किंवा क्रीम कलर आहे हा. मॅजिक लूपमध्ये बारा डबल क्रोशे करून घेऊ. हातावर वेढून मॅजिक लूप बनवलं, एक टाका काढला, पहिला डबल क्रोशे म्हणून तीन चेन करा आणि आता दोऱ्याचा वेढा घेऊन लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, तीन टाक्या सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तीनाचे दोन, दोनाचा एक. तर असे एकूण पहिला तीन चेनचा धरून बारा डबल क्रोशे करायचे आपल्याला. पहिल्या राऊंडनंतर बारा टाके होतील आपले. बारा डबल क्रोशे झाले आपले. तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ तीन बारा. दोरा ओढून मॅजिक लूप बंद केलं घट्ट आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. तिसरी चेन जी आहे याच्याशी स्लिप स्टिचनी जोडला. दोरा ब आपलं गाठ मारून दोरा कापून घ्या आणि दोन्ही टोकं टोकं हाईड करून घ्या. आपला पहिला राऊंड झाल्यावर बारा डबल क्रोशे झालेले आहेत हे. आता याच्यानंतर राणी कलर जोडू आपण याच्यात, कोणत्याही एका टाक्यामध्ये जोडा. स्लिप not करून घेतली आणि राणी कलर आपण कुठल्याही एका टाक्यामध्ये जोडून घेऊ.
आता इथे आपल्याला चार डबल क्रोशेचा पॉपकॉर्न करायचा आहे. तर चार डबल क्रोशेचा पॉपकॉर्न म्हणजे आपण चार डबल क्रोशे करायचे आधी. तर पहिला डबल क्रोशे नेहमीप्रमाणे पुन्हा तीन चेनचा, त्याच टाक्यात तीन आणखीन डबल क्रोशे करा. Double crochet one two three, तीन डबल क्रोशे केल्यामुळे चार झाले एकूण. आता पहिला तीन चेनचा धरला तर दोरा टाका मोठा करून सुई काढून घ्या. पहिल्या डबल क्रोशेमध्ये सुई घातली आणि हा टाका त्यातून पास केला. हा झाला फोर डी सी पॉपकॉर्न. दोन चेन करा आणि पुढच्या टाक्यात परत फोर डी सी पॉपकॉर्न. दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, पहिला double crochet, make double crochet four in one stitch, three four. Make the loop larger and remove the hook. आणि पहिल्या ह्याच्यात हुक टाकायचा. Insert the hook in the first double crochet stitch, pass the working loop through it. म्हणजे हा झाला पॉपकॉर्न. परत दोन टाके करा, दोन चेन आणि पुढच्या गॅपमध्ये पुढच्या टाक्यामध्ये पुन्हा पॉपकॉर्न करा. तर असे आपण पूर्ण राऊंड करून घेऊ. हा बारा पॉपकॉर्न येतील. Four D C popcorn chain two, four D C popcorn chain two, repeat this twelve times. हे बारा पॉपकॉर्न झाले आपले. आणि एवढं फुलंच किती गोड दिसतंय पहा. दोन चेन केल्या शेवटी. आणि याला आता पहिल्या पॉपकॉर्नचा जो टो वरच्या टोकाचा टाका आहे ना, इथे आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. दोरासुद्धा कापून घ्या, हा दोरा कापून घ्या राणी कलरचा, आणि दोन्ही आपण टोकं हाईड करायचं. हा दुसरा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. आता आपण काय करू, हिरव्या लोकरीची मी स्लिप not करून घेतली आणि कुठल्याही एका टाक्यामध्ये आपण हा दोरा जोडून घेऊ. दोन चे एका टाक्यात नाही, दोन चेनच्या स्पेसमध्ये. आणि इथे तीन डबल क्रोशे करायचे. तर पहिला डबल क्रोशे म्हणून पुन्हा तीन चेनच केल्या. हा दुसरा डबल क्रोशे आणि हा तिसरा double crochet three in chain two space, एका स्पेसमध्ये हे तीन डबल क्रोशे केले. पुढच्या गॅपमध्ये पुन्हा तीन double crochet, one two three, means double crochet three in chain two space two times. आता पुढच्या गॅपमध्ये shell, shell means three double crochet chain two three double crochet. पुढच्या स्पेसमध्ये दोन चेनच्या काय करतोय आपण, तीन डबल क्रोशे, दोन चेन आणि परत तीन double crochet, one two three. बस आता हे चार वेळा रिपीट करायचं आहे तुम्हाला. म्हणजे काय कराल, पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, या पुढच्या दोन चेनच्या गॅपमध्ये परत तीन डबल क्रोशे आणि या गॅपमध्ये शेल असा double crochet three in next space, two three. पुढच्यासुद्धा गॅपमध्ये पुन्हा तीन डबल क्रोशे, तीन डबल क्रोशे गॅपमध्ये दोन चेनच्या असं दोनदा केलं. आणि आता पुढच्या गॅपमध्ये शेल, म्हणजे तीन डबल क्रोशे दोन चेन तीन double crochet, double crochet three chain two double crochet three again, one two three. झालं. असंच रिपीट करा. आता तीनदा तीन तीन डबल क्रोशे असं दोनदा, मग इथे शेल, पुन्हा दोनदा तीन तीन डबल क्रोशे आणि इथे शेल. पूर्ण झाला आपला ग्रॅनी स्क्वेअर, त्याचा तयार झाला फुलमध्ये असलेला. आता आपण हे शेल झाल्यावर पहिल्यांदा जे तीन डबल क्रोशे केले होते त्यातल्या पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या, दोरा कापून दोन्ही दोरे हाईड करून घ्या. आणि असे ग्रॅनी स्क्वेअर चार बनवायचे आहेत तुम्हाला. तर चार ग्रॅनी स्क्वेअर बनवते मी आणि दोन जरी झाले तर मी दाखवते मग की हे जोडायचं कसं. आता हे दोन भाग झाले आहेत आपले आणि ते जोडायचे कसे ते बघू आपण. जोडायची आयडिया तीच आहे जी आपण पूर्वी एक तोरण केलं होतं पहा आपण स्वस्तिकचं, तर त्यात जसं जोड जोडलं होतं आपण तसंच जोडणार आहे यातसुद्धा, म्हणजे दोन्हीकडनं स्लिप स्टिच करत करत. आणि हा जो रंग आहे चौथा उरलेला तर यांनी आपण जोडत आहे. तर स्लिप not करून घेतली आधी मी आणि याच्या दोन चेनच्या गॅपमध्ये घातला आधी, आणि याही तुकड्याच्या म्हणजे याही ग्रॅनीच्या दोन चेनच्या गॅपमध्ये घातलं, हा टाका दोन्हीतून काढला आणि इथे एक चेन करा. आता काय करायचं, असं ठेवा म्हणजे तुम्हाला क्लिअर समजेल. पहिल्या ग्रॅनीच्या पुढच्या टाक्यात घातला डबल क्रोशेचा जो आहे तो, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि तोच टाका यातून काढला, म्हणजे स्लिप स्टिच केली थोडक्यात. आता इकडच्या चौकोनात ग्रॅनी स्क्वेअरमध्ये तेच करायचं, पहिल्या टाक्यात सुई घालायची, पहिला जो आहे टाका त्याच्यात सुई घातली, सॉरी दोरा खाली पाहिजे, पहिल्या टाक्यात सुई घाला, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि तोच टाका यातूनही काढला. परत पुढच्या ह्याच्यात सुई घातली, दोरा खाली आहे त्याच्यात, स्लिप स्टिच केली या टाक्यात. एकदा या ग्रॅनीची आणि एकदा या ग्रॅनीची करायची. पुढच्या इकडच्या ग्रॅनीमध्ये सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, स्लिप स्टिच केली. आता इकडच्या granny, one slip stitch on this granny, other slip stitch on other granny. पुन्हा करताना इथे सुई खा दोरा खाली असला पाहिजे आणि टाका काढून तो स्लिप स्टिचसारखा यातून पास करायचा. आता पुढचा यात परत एकदा इकडनं करायचा, एकदा इकडनं करायचा, पुढच्या वेळेस इकडून.
परत इकडनं म्हणजे थोडी अशी झिगझॅग टाईप येते वेणी वेणीसारखं आणि मस्त दिसतं ते. हे पहा असं दिसेल झिगझॅगसारखं. तर असं पूर्ण ओळ करून घेते मी. सुरुवातीचे तीन चार टाके थोडे जड जातात, मग अगदी सोपं जातं. एक इकडचा टाका थोडा मोठा करून घ्यायचा म्हणजे प्रॉब्लेम नाही येत. आणि मग एक खालच्याचा घ्यायचा एक टाका, स्लिप स्टिच. आता पहिल्या डावीकडच्यात स्लिप स्टिच, मग उजवीकडच्या स्लिप स्टिच, पुन्हा डावीकडच्यात, मग उजवीकडच्यात, पुढच्या पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच करायची. आणि सोपं हेही सांगते की समजा हे नाही जमलं तर तुम्ही सरळ सरळ अगदी सिंगल क्रोशेनीसुद्धा शिवू शकता. हे छान दिसतं म्हणून मी तुम्हाला हे दाख करा म्हणत आहे, पण असं काही कंपल्सरी नाही आहे. दोन जोडायचेच आहे फक्त, तुम्ही सिंगल क्रोशेनी जोडलेत तरी चालेल. For joining two granny you may use this method or simply join by single crochet. एकदा हा टाका, एकदा हा टाका, असं करत पूर्ण आपण एक साईड शिवून घेतली त्याची. परत इकडचा, मग इकडचा. आता हा शेवटचा झाला आहे आणि मग दोन चेनची गॅप दोन्हीकडची. हं. तर बघा असं आपलं हे शिवून झालं. आणि दि शिवल्यावर पूर्ण किती मस्त दिसतंय पहा. हाय ही वीणच असते एक प्रकारची, आणि ती वीण छान दिसते अशी झिगझॅग झिगझॅग. आता असेच तुम्हाला चारही भाग शिवून घ्यायचे आहे. म्हणजे असे चार ग्रॅनी कराल, तिसरा इथे जोडाल, चौथा इथे, आणि मग चौथा आणि पहिला पुन्हा जोडायचा आहे. जसं इथे हा पहिला आणि दुसरा जोडायचा असला तर चार आधी पट्ट्यासारखे लांब जोडून घ्या आणि मग चार जोडून झाल्यावर पहिला आणि चौथा जोडा. तर एवढं मी पूर्ण करते आणि मग दाखवते. आता पहिला आणि चौथाही जोडल्या गेल्यामुळे हा असा राऊंड झालेला आहे पूर्ण. तर आता राऊंड म्हणा किंवा चौकोनी करू शकता तुम्ही, जसं पाहिजे तसं, पण आपण राऊंडच ठेवणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करून घ्या. असे प्रत्येक इकडे एक आणि जॉईंटवर एक. तर हे आपले टाके आहेत पहा, चार त्रिक बारा, चार वेळा आहे तीन तीन डबल क्रोशे दिसतात आहे ना. तर हे बारा, या गॅपमध्ये एक तेरा, हा चौदा आणि इथल्या जॉईंटवर एक पंधरा. तर असे पंधरा पंधरा टाके प्रत्येक ग्रॅनीचे, असं मिळून एकूण चार ग्रॅनी आहे. तर साठ टाके आपल्याला करायचे आहेत. तर साठ सिंगल क्रोशे आपण करू. पहिले मी चुकून दोरा तोडला होता, दोरा तोडायचं खरं काही कामच नव्हतं, उगीचच एक गाठ झाली.
एक चेन केली आणि इथे एक सिंगल क्रोशे केला. Single crochet one in each stitch and number of stitches will be sixty. दोन. आत्ता आपण करत जाऊ प्रत्येक याच्या शेवटचे तीन चार उरले की टाके मोजू, तर सगळे मिळून टाके किती असायला पाहिजे, साठ टाके असायला पाहिजे. प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. बघा असं प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला. ही एक चेनची गॅप आली, इथेही एक सिंगल क्रोशे केला, जॉईंट <clears throat> जो आहे तिथेही एक सिंगल क्रोशे केला, पुन्हा एक चेनची गॅप आहे इथे एक सिंगल क्रोशे आणि परत पुढच्या प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. तर असं पूर्ण चारही याच्यावर करून घ्या. एक ही एक चे दोन चेनची गॅप आहे ना, इथे एक सिंगल क्रोशे, जॉईंटवर एक सिंगल क्रोशे, पुन्हा दोन चेनची गॅप आहे, परत त्यात एक सिंगल क्रोशे, असे आपण सिंगल क्रोशे करत जाणार. हे पूर्ण झालं आहे माझा राव राऊंड करून सिंगल क्रोशेचा. आणि आपण आता इथे एक राहिला अजून टाका माझा जॉईंटवर करायचा आणि मग पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता आपल्याला काय करायचं आहे, पुढचा राऊंड, पुढचा आणि नुसता पुढचा नाही, पाच आणखीन राऊंड आपण नुसतं असंच करणार आहे की प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. हे जे करतोय तेच करत राहायचं. म्हणजे आता हा दुसरा राऊंड आहे आपला, पहिला झाला तर दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा असे सहापर्यंत राऊंड असेच करायचे आपल्याला की प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, single crochet one in each stitch. Number of stitches will be sixty every time. प्रत्येक वेळेस आपल्याला साठ साठ टाके मिळतील. प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे असे सहा ओळी करायच्या. तर एवढ्या करते मी पूर्ण आणि मग दाखवते. एकूण सहा राऊंड झाले आहेत आपले, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे असून किती मस्त दिसतंय ना. आणि हे सिंगल क्रोशेचं केल्यामुळे काय होतं, घप्प होतं जरा. आता आपण इथे थोडं खिडक्या खिडक्या करणार आहे. तर एक चेन केली मी आणि या पहिल्या टाक्यात एक हाफ डबल क्रोशे करा, म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातला, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला. एक हाफ डबल क्रोशे झाल्यावर दोन चेन, दोन टाके सोडून द्या आणि पुढच्या टाक्यात पुन्हा हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, तीन टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला, पुन्हा दोन चेन, दोन टाके सोडायचे आणि पुढच्या टाक्यात हाफ डबल क्रोशे. असं खिडक्या खिडक्या करतोय कारण आपल्याला बटवा आहे ना हा, त्यामुळे बटव्याला आपल्याला कॉट घालायला पाहिजेच काहीतरी. दोन चेन केल्या, दोन टाके सोडले, पुढच्या टाक्यात हाफ डबल क्रोशे.
परत दोन chain, skip two stitches and half double crochet in next, chain two, skip two stitches, half double crochet in next. तर असा पूर्ण राऊंड करून घ्या. तीन तीनचे गट करतोय आपण, दोन टाके सोडतो, पुढच्यात हाफ डबल क्रोशे, म्हणजे वीस खिडक्या येतील. बघा बरोबर वीस खिडक्या झाल्या आहेत आपल्या. या शेवटच्या दोन चेन केल्या मी आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडतोय आपण. आता पुन्हा आपल्याला सिंगल क्रोशेचेच राऊंड करायचे. आता पहिल्यांदा तर इथेच सिंगल क्रोशे करू, जिथे जोडलं तिथे एक चेन केली आणि त्याच टाक्यात एक सिंगल क्रोशे. आता दोन चेनच्या गॅपमध्ये दोन सिंगल क्रोशे, वन टू. परत या हाफ डबल क्रोशेवर एक single crochet, chain two space two single crochet, one two. Then again half double crochet, one single crochet, half double क्रोशेवर एक सिंगल क्रोशे, गॅपमध्ये दोन सिंगल क्रोशे. असा पूर्ण राऊंड केला की पुन्हा आपल्या साठच्या साठ सिंगल क्रोशे किंवा साठच्या साठ टाके तसेच येतील. मग त्या टाक्यात प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे असे आणखीन दोन राऊंड करा. या प्रत्येक दोन चेनच्या गॅपमध्ये दोन सिंगल क्रोशे आणि हाफ डबल क्रोशेवर एक सिंगल क्रोशे असे मी पुन्हा एक राऊंड केला. पूर्ण साठ टाके झाले माझे. एक चेन करा आणि परत या साठही टाक्यात प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे आणि पूर्ण राऊंड झाला की स्लिप स्टिचनी जोडायचं. तर असे आपण तीन राऊंड आणखीन करून घेऊ. हा मी पहिला करत आहे, आणखीन तीन. हे पूर्ण झाले आहेत माझे तीन राऊंड करून आणि आता वरचा भाग पूर्णच झाला आहे. आता फक्त आपल्याला बेस करायचा आहे आणि याच्यात कॉट घालायची आहे. तर बेस करण्यासाठी आपण बेससुद्धा सिंगल क्रोशेचाच करणार आहे याच रंगाने, म्हणजे तो घट्ट होईल. तर मॅजिक लूपमध्ये आधी सहा सिंगल क्रोशे करून घ्या. Single crochet six in magic loop, chain one, one, two, three, four, five, six. सहा सिंगल क्रोशे झाल्यावर दोरा ओढून मॅजिक लूप बंद करा आणि पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून द्या. Single crochet, slip stitch in the first single crochet. पहिला घट्ट होऊन गेला आहे त्यामुळे. आता दुसऱ्या राऊंडला काय करायचं आहे, एक चेन आणि प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे. जाता आता आपण हा दोराही हाईड करू. Single crochet two in each stitch, so number of stitches after second round will be twelve. प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे, वन टू.
असे दोन दोन सिंगल क्रोशे करा, बारा सिंगल क्रोशे होतील एकूण. प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे करून आपले बारा सिंगल क्रोशे झाले आहेत. एक चेन करा आता आणि तिसऱ्या राऊंडला काय करणार आपण, एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन single crochet. Single crochet one in one stitch, single crochet two in next, one, in the same stitch single crochet two, single crochet one, single crochet two. एका टाक्यात एक, पुढच्या टाक्यात दोन, असं सहा वेळा करा. म्हणजे सायंत्रिक अठरा टाके होत. तिसऱ्या राऊंडनंतर आपण पुन्हा प्र पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडलं. आता पुढचा राऊंड काय, तर एक चेन करा, दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन. Single crochet one in two stitches, one two, and single crochet two in next. सहा वेळा हे केलं की सहा चौक चोवीस टाके होतील आपले. दोनदा एक एक, पुढच्या टाक्यात दोन, दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन, असा राऊंड झाला आपला आणि चोवीस टाके झाले. आता तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, म्हणजे सहा पंचे तीस टाके होतील. Single crochet one in three stitches, single crochet two in next, one two, म्हणजे पाच सहा पंचे तीस टाके होतील आपले. म्हणजे हा आपला च पाचवा राऊंड झाला आहे. आता सहाव्या राऊंडला काय कराल, चार टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन, S C two in next. सहा वेळा केलं की आपले छत्तीस टाके होतील. पुढच्या ओळीच्या राऊंडच्या वेळेस चार टाक्यात एक एक सिंगल, पाच टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन, म्हणजे पाच आणि दोन सात. सहा वेळा केलं की बेचाळीस टाके होतील. आठव्या राऊंडला सहा टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, म्हणजे अठ्ठेचाळीस टाके होतील. नवव्या राऊंडला सात टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, असं केलं की चोपन्न टाके होतील. आणि दहाव्या राऊंडला आठ टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे, असं सहा वेळा केलं, सिक्स टाइम्स, की आपले टाके होतील साठ. आणि आपल्याला साठ का बरं करायचे आहे, कारण तुम्हाला माहीत आहे हे वरचे पण आपले साठ टाके झाले होते, त्यामुळे हे जर जोडायचं असेल खालचा बेस तर आपल्याला साठ टाक्यापर्यंत जायचं आहे. तर असे आपण हे साठ टाके होईपर्यंत म्हणजे दहा राऊंड जसं इथे सांगितलं आहे त्याप्रमाणे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. साठ टाके येईपर्यंत आपण केलं आहे, बरोबर दहा ओळी केल्या आहे, one two three four five six seven eight nine ten, आणि साठ टाके झाले आहेत आता. आता हे आपल्याला आपण जो केलेला आहे बटव्याचा भाग त्याच्याशी जोडायचा आहे. तर आपण जॉईंट जिथे आहे तिथून सुरुवात करू. सरळ बाजू मागे येईल आणि उलट बाजू आत जाईल अशा पद्धतीने जोडायचं आहे आपल्याला. तर आपण याच्यात हा टाका जो आहे वर्किंग लूप तो आधी इथे काढून घेऊ.
आता आपल्याला काय करायचं आहे, एक चेन करा इथे आणि प्रत्येक टाका जोडायचे आहेत हे आणि हे टाके, फक्त जोडताना आपण प्रत्येक टाक्यात हाफ डबल क्रोशे करू. तर दोऱ्याचा वेढा घेतला, आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाके आहेत सुईवर, पहा वन टू थ्री, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढला. आता असंच पुढच्या वेळेस करा, दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या टाक्यात घातलं, इकडच्या पुढच्या टाक्यात घातलं, बघा असं दोन्हीकडचे एक एक टाका घेतला, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, तीन टाके आहेत सुईवर, दिसले बरोबर. दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढायचा. पुन्हा दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या टाक्यात घातलं, पूर्ण टाका घ्यायचा, हाही पूर्ण टाका घेतला पुढचा, बघा दोन्हीकडचा पूर्ण टाका घेतला, हिरवा आणि नंतर पिवळा, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि तीनाचा एक केला. परत पुढच्या टाक्यात half double crochet. So half double crochet in each stitch, join two parts, base and the upper part. पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन पुढच्या टाक्यात, इकडच्याही पुढच्या टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा, तीन टाके असतात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढायचा. असे पूर्ण साठही टाके आपल्याला एकमेकांना शिवून घ्यायचे आहे. Half double crochet means yarn over, pass through first part of next stitch, then pass through next stitch of the base, yarn over, get one more stitch, three stitches, yarn over, pass through all of them. तर असा आपला बेस तयार होईल आणि हाफ डबल क्रोशेनी हे दोन्ही आपल्याला जोडायचं आहे. मागून असं दिसतंय पहा. तर हे सग संपूर्ण साठ टाके जोडून घेते मी. दोऱ्याचा वेढा घेऊन आत घालायचं, दोन्ही टाक्यांमध्ये दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचं, तीनाचा एक करायचा. असे मी पूर्ण साठही टाके जोडून घेते. नेक्स्ट टाकाच घ्यायचा, एकही मध्ये मिस नाही करायचा. मिस केला तर साठचे गणित चुकेल, कारण मोजून साठ यावर आहे आणि साठच इकडे आहेत, त्यामुळे बरोबर आपल्याला हे जोडता येतील. The half double crochet in each stitch, one stitch from the upper part, one stitch from base, like this. तर असं आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचं. तर एवढं मी पूर्ण जोडते आणि मग दाखवते. सगळा राऊंड पूर्ण झाल्यावर आपण हाफ डबल क्रोशे शेवटचा झाला, आता स्लिप स्टिचनी इथे जोडून घेऊ.
दोरे हाईड करून घ्या दोन्ही. आणि आता कॉर्ड कशी करायची ते बघू आपण. आणि फक्त कॉर्ड यातून पास केली की आपला बटवा पूर्ण झाला. हे शिवून पूर्ण झाल्यावर बघा किती सुंदर दिसत आहे. आणि थोडंसं ताठ राहतच तसं ते, पण थोडं ताठ राहावं म्हणून आपणही थोडे प्रयत्न करू शकतो की असं एखादं पृष्ठ वगैरे असतं ना आपल्याजवळ, तर याच्यात मी गोल कापून घेतला आणि तो मी खाली टाकलेला आहे पहा पृष्ठ. हां, तर असं पृष्ठ तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं काही तरी काही बिघडत नाही, तसंच ते अगदी व्यवस्थितच बसतं आणि छान ताठ उभंही राहतं. आता आपल्याला याच्यात कॉर्ड करण्यासाठी साध्या मी चेनच केलेल्या आहेत. जसं तुम्हाला माहीत आहे की ही कोणतीही लोकर घ्या, तीन चारपैकी जेवढे रंग आपण वापरले आहेत त्यापैकी, तर स्लिप not करा आणि साध्या चेन करत जा, तर जवळपास शंभरच्या आसपास चेन लागतील असं वाटतं मला. एकेरीच दोऱ्याने केल्या आहेत मी, दुहेरीसुद्धा नाही घेतलेला आहे. एक दोन तीन, आता जसं तुम्हाला लांब हवं असेल तसं, पण मी साधारण शंभरच्या आसपास चेन करून घेते आहे. दोन स्ट्रीप करा चेनच्या, दोन कॉर्ड. या शंभर चेनच्या दोन कॉर्ड झाल्या आहेत माझ्या. आता या कॉर्ड फक्त आपल्याला यातून पास करायचे आहेत. तर बटव्यात जसं पास करतो तुम्हाला माहीतच आहे, तसंच फक्त पास करायचं आहे. आपण अनेक बटवे बनवले आहेत आत्तापर्यंत. तर साधी आपली सुई, आपलं पिन असते ना नाडी घालण्याची, त्यांनी आपण पास करू. असे आपण सुईनी आपलं पिनेत नाडी घालून घेतली मी. आणि ही कॉर्डसुद्धा इव्हन तुम्ही कोणत्याही रंगाने करी केली तरी छान दिसेल बरं, असं काही नाही. आणि याच्या टोकाला कॉर्डच्या एक तर मोती लावा किंवा हे लावा, पॉमपॉम लावा छोटे, जसं तुम्हाला त्याला डेकोरेट करावं असं वाटेल तसं. ही एक कॉर्ड ओवून झाली आपली. साधारण सारखे टोकं सारख्या लांबीचे येतील असं पहा दोन्ही. यात अटकलं वाटतं, ते काढते मी आता. आता ही दुसरी कॉर्ड घेऊ आणि जे जिथे टोकं याची एका बाजूला आली आहे तर दुसऱ्या कॉर्डची टोकं या बाजूला आली पाहिजे इकडे, त्यामुळे इकडून घालायला सुरुवात करू. आणि मोजून घ्या, बरोबर सारखे आहेतच कारण ते तसेच आपण सारखे घालायला लागू. आणि सहसा हे जिथे वर आलेलं आहे तिथेच वर येऊ द्या, जिथे खाली गेलं आहे तिथे खाली कॉर्ड. एकदा खिडकीत वरून येईल आणि हाफ डबल क्रोशेच्या एकदा खालून जाईल, तर दोन्हीकडे सारखं आलं म्हणजे मग बरं पडतं ते मूव व्हायला.
आता फक्त याला पॉमपॉम किंवा काही पण लावून घ्या, मोती तुम्हाला जसं वाटेल तसं, म्हणजे आपला हा बटवा तयार झाला. असं छान बघा, मस्त दिसतो ना, केवढा गोड दिसतो. आणि आपल्याला उघडताना असाही उघडता येतो, बोट घालून तो उघडताच येतो, किंवा हे जे इकडे टोकं असतात ना बंद, तर ते टोकं जरी त्याला जर काही मोती वगैरे लावला तर ते हातात धरूनसुद्धा तुम्ही ओपन करू शकता. जसं मी तुम्हाला दाखवते पहा. तर आपण असं हे बंद करतो आणि उघडायच्या वेळेस इथे जर तुम्ही दोन्ही बंद टोकं याचे पकडले तर बरोबर उघडता येतो, आणि हे मोकळे टोकं पकडले की बंद होतं. तर असा सुंदर बटवा करायला तुम्हाला खूपच आवडेल नक्की. मला तर एवढा आवडला आहे, हा खूप गोड दिसतोय छोटूसा बटवा, तर तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.